एका सकाळी आई तिच्या लहान बाळाला घेऊन रॉयल लंडन हॉस्पिटलमध्ये पळत आली. वर्ष होते एकोणीसशे ब्याऐंशी. दीड महिन्याची असलेली क्लेअर त्यांची एकुलती एक मुलगी होती. पहिलं बाळ असल्यामुळं तिची आई तिच्या बाळाच्या प्रत्येक गोष्टीवरती बारीक लक्ष ठेवायची. तिच्या आरोग्यामध्ये काही वेगळेपणा जाणवला किंवा तिच्या शरीरामध्ये वेगळेपणा जाणवला की ती लगेच तिला घेऊन हॉस्पिटलकडे पळायची. फक्त हीच आई नाही, प्रत्येक आई स्वतःच्या बाळाच्या बाबतीत तेवढीच जागरूक असते. आज आपण अशीच आईने बाळासाठी केलेली धावपळ कशी बाळाला आपण विचारही करू न शकणाऱ्या दुर्मिळातल्या दुर्मिळ आजारामधून वाचू शकली. पण स्टोरी सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, भयानक आणि रहस्यमय घटना स्टोरी रूपात पाहायला आवडतात तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही आठवड्यातून एक व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे आमची वीकली नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मी स्वप्नील, चला तर मग सुरू करूया आजची सत्य घटना. आता आईला त्या दिवशी सकाळी तिच्या बाळाच्या डोक्यावरती अशीच एक विचित्र गोष्ट दिसली होती. त्या बाळाच्या डोक्यावरती दोन पांढऱ्या लाईन उमटल्या होत्या. त्या दोन लाईननी तिच्या डोक्यावरती प्लस सारखं चिन्ह तयार केलं होतं. त्यामधली एक लाईन सरळ कपाळापासून डोक्याच्या शेवटपर्यंत गेली होती आणि दुसरी लाईन आडवी होती. ती एका साईडच्या कानावरतून सुरू होऊन दुसऱ्या कानाच्या साईडला जात होती. आता या आईला काहीच कल्पना नव्हती त्या लाईन नक्की काय होत्या आणि त्या कशामुळे तयार झाल्या होत्या. त्यामुळे जशा तिने त्या लाईन पाहिल्या होत्या तसं तिने बाळाला घेऊन हॉस्पिटलकडे धाव घेतली होती. आतापर्यंत जेव्हा जेव्हा ती आई त्या क्लेअरला घेऊन हॉस्पिटलला यायची तेव्हा तिला नेहमी सांगितलं जायचं, तुमचं बाळ एकदम व्यवस्थित आहे. पण यावेळी जेव्हा नर्सनी बाळाचं डोकं बघितलं आणि प्लस साईनच्या लाईन बघितल्या तेव्हा त्यांनी त्या आईला सांगितलं, हे नॉर्मल नाहीये. नर्सने लगेच डॉक्टरांना फोन करून बोलून घेतलं आणि पंधरा मिनिटानंतरच डॉक्टर क्लेअरचं डोकं चेक करत होते आणि क्लेअरची आई तिथं उभं राहून हे सगळं बघत होती. थोड्या वेळातच डॉक्टर क्लेअरला चेक करून आईपाशी आले आणि त्यांनी तिला सांगितलं, ह्या ज्या बाळाच्या डोक्यावरती लाईन तयार झाल्या आहेत त्यांना बल्जिंग फॉन्टनल बोललं जातं. जेव्हा बाळाचा जन्म होतो तेव्हा त्याची डोक्याची हाडं जन्मतः एकत्र जोडलेली नसतात आणि या हाडांमध्ये दिसणाऱ्या गॅपला फॉन्टनल बोललं जातं. डॉक्टरांनी बाळाच्या आईला सांगितलं, जेव्हा बाळाचे फॉन्टनल असे मोठे दिसायला सुरू होतात तेव्हा ह्याचा अर्थ असा होतो की बाळाच्या मेंदूला इतकी सूज आलीये की ती सूज डोक्याची हाडं बाहेर ढकलायला सुरू झाली. डॉक्टर क्लेअरच्या आईला हे पण बोलले की भरपूर कारणांमुळं बाळाचा मेंदू सुजू शकतो, त्यामुळे हे बल्जिंग फॉन्टनल बघितलं जातं, पण तुम्ही बाळाला अगदी वेळेवरती आणून नक्कीच चांगली गोष्ट केली. आता डॉक्टरांनी आईला बाळाचा सिटी स्कॅन करायला सांगितलं. सुरुवातीला त्या आईला हे योग्य वाटत नव्हतं, पण ती या स्कॅनसाठी तयार झाली. त्यामुळे त्यांनी सिटी स्कॅन केला आणि थोड्याच वेळात डॉक्टर तो स्कॅन घेऊन बाळाच्या आईसमोर आले. संपूर्ण चेहरा पडलेल्या डॉक्टरांनी बाळाच्या आईला सांगितलं, तुमच्यासाठी एक अतिशय दुःखद गोष्ट आहे की तुमच्या बाळाला ब्रेन ट्यूमर आहे. हे ऐकून बाळाच्या आईला काहीच सुचत नव्हतं. तिला आयुष्यात इतकं दुःख कधीच झालं नव्हतं जेवढं ही बातमी ऐकून झालं होतं. तिच्या मनात भरपूर प्रश्न पडायला सुरू झाले होते, पण तिने प्रश्न विचारायच्या आतच डॉक्टर बोलले, अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे ब्रेन ट्यूमर हा नेहमी ब्रेन सेल्सनी तयार झालेला असतो, पण सिटी स्कॅनवरून असं लक्षात येतंय की बाळाच्या मेंदूमध्ये असलेला ट्यूमर थोडाफार चरबी आणि थोडाफार हाडांनी बनलेला आहे. डॉक्टर बोलले, त्यांनी आतापर्यंत कधीच अशी गोष्ट पाहिली नाहीये आणि मी सांगू पण शकत नाहीये हा ट्यूमर नक्की असा कसा आहे. पण डॉक्टरांना इतकंच माहिती होतं, जी काही गोष्ट बाळाच्या मेंदूमध्ये होती ती तिथून बाहेर निघालीच पाहिजे. ती जर गोष्ट तशीच आतमध्ये आहे त्या जागी सोडली तर ती नक्कीच बाळाची नर्वस सिस्टीमला नुकसान पोचवल किंवा ती गोष्ट बाळाच्या मृत्यूचं कारण सुद्धा बनेल. डॉक्टर क्लेअरच्या आईला इतकंच बोलले, त्यांना बाळाची ब्रेन सर्जरी करावी लागणार आहे. जरी इतक्या लहान बाळावरती सर्जरी करणं घातक आहे तरी पण ही सर्जरी करावीच लागणार आहे. हे बोलणं झाल्यानंतर थोड्याच वेळात डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये उभे होते आणि ते बाळ त्यांच्या समोर टेबलवरती चेहरा खाली करून ठेवलं गेलं होतं. डॉक्टरांनी बाळाच्या डोक्यावरती एक कट मारला आणि अजून थोडे कट मारून एवढी जागा केली की ज्यातून तो ट्यूमर एकदम व्यवस्थित बाहेर काढला जाईल. आता डॉक्टरांना बाळाचा मेंदूचा भाग दिसत होता. त्यांनी बाळाचे डोक्याचे दोन्ही भाग थोडे बाजूला केले, त्यामुळे ते त्या ट्यूमर पर्यंत पोहोचू शकतील. आता त्यांना तो ट्यूमर एकदम व्यवस्थित दिसत होता. त्यांनी तो ट्यूमर चिमट्याने पकडला आणि थोडासा बाहेर ओढायचा प्रयत्न केला, पण ते विचारात पडले होते, कारण की तो मेंदूमधला ट्यूमर सहज बाहेर यायला सुरू झाला होता आणि लवकरच तो ट्यूमर त्या डोक्यामधून बाहेर उजेडामध्ये आला. आणि जेव्हा डॉक्टर बाळाच्या मेंदूमधून काढलेल्या त्या गोष्टीकडे बघत होते ते शॉक झाले होते. त्यांची हालचाल पूर्ण थांबली होती. त्या गोष्टीकडं बघत होते आणि विचार करत होते, हे अशक्य आहे. आता ही गोष्ट बाहेर काढल्यानंतर त्यांनी ती बाजूला ठेवली, त्यांनी बाळाची डोक्याची हाडं बंद केली, टाके घातले आणि त्या बाळाला आयसीयू मध्ये पाठवलं. पुढचे भरपूर दिवस ते बाळ आईसोबत आयसीयू मध्ये राहिलं. इकडं डॉक्टरांनी त्या बाळाच्या डोक्यामधून काढलेल्या ट्यूमरची टेस्ट करायचं ठरवलं आणि त्याचा रिझल्ट असा आला तर क्लेअर ही एकुलती एक नव्हती जसं की तिच्या आईला वाटत होतं. खरं त्यांना जुळी बाळं होती आणि जी ट्यूमर सारखी गोष्ट डॉक्टरांनी बाळाच्या मेंदूमधून काढली होती ती फक्त चरबी नव्हती, तर तो होता क्लेअरच्या जुळ्या भावंडाचा गर्भ. तर या बाळाला एकदम दुर्मिळ आजार होता, तो म्हणजे फेटस इन फेटो. हा आजार जुळ्या गर्भधारणेच्या एकदम सुरुवातीच्या काळात सुरू होतो, जेव्हा सेल्स व्यवस्थित डिवाइड न झाल्यामुळं एक गर्भ दुसऱ्या गर्भाच्या आतमध्ये तयार व्हायला सुरू होतो. असं जन्मलेलं बाळ एकटंच जन्माला येतं, पण त्याच्या शरीराच्या आतमध्ये त्याच्या जुळ्या भावंडाचा गर्भ तसाच असतो. त्या बाळाच्या मेंदूमधून काढलेला गर्भ फक्त साडेपाच इंचाचा होता. त्याला दोन हात दोन पाय होते, पण त्या गर्भाचं डोकं अजून तयार झालेलं नव्हतं. या बाळाची केस दुर्मिळामधली दुर्मिळ होती, कारण की सापडलेला गर्भ हा तिच्या मेंदूच्या आतमध्ये सापडला होता. आणि जगामधल्या मेडिकल हिस्ट्रीमध्ये डोक्यामध्ये गर्भ सापडण्याची घटना फक्त अठरा वेळा घडली आहे. आणि दुर्दैव म्हणजे या दुर्मिळातल्या दुर्मिळ केसमध्ये आतापर्यंत सर्व केसेसचा मृत्यू झाला आहे. सर्जरी नंतर दोन आठवडे आयसीयू मध्ये राहिल्यानंतर क्लेअरला शुद्ध आली आणि पुढे हळूहळू तिची तब्येत सुधारत गेली. आजच्या मेडिकल रेकॉर्डनुसार क्लेअर ही फेटस इन फेटू या दुर्मिळ आजारातून वाचलेली एकमेव व्यक्ती आहे. चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. स्टोरी नक्कीच तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली असेल, त्यामुळे सबस्क्राईब, लाईक आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. माझे सोशल मीडिया हँडल्स डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केले आहेत, तिथे तुम्ही एखादी सत्य घटना सुद्धा शेअर करू शकता. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.